गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. सकाळचे उठलेलो, किती वाजता उठलो का?
10:30.
10:30, 10:30 वाजता उठलो. आईचा फोन आला, जरा सर बोललो आईशी. मी फोन लावित तर नाही, तर तुम्हाला माहिती आहे ना, तरी येऊन जाऊन मावरा किती कपला किती नाही कपला, क ह क नाही, त्यात तिचा चालू असतं, म्हणून मी तिला फोन लावित नाही. बरं, आज संध्याकाळची ती ट्रेनमध्ये बसणार आहे आणि बुधवारी सकाळी पहाटे 6 वाजता आपले कल्याणमध्ये उतारणार आहे. सामान पण आवरा घेतले एक बाबा, हैराण व्हाल तुम्ही सामान बघून. तुम्हाला मी दाखवता यांचा एक व्हिडिओ टाकता असाच, हे 1 मिनिटाचा व्हिडिओ असेल सामानाचा नुसता, हैराण व्हाल तुम्ही. आवरा सामान घेतलेला आहे. सगळ्यांना साड्या घेतल्या, सगळ्यांना कपडे घेतल्या, बाबूला कपडे घेतल्या, मला घेतल्या, भाऊला घेतल्या, सगळ्यांसाठी सगळा गोळा करून घेऊन आले. 50,000 दिले तर ते 50,000 बी खपवल्या, वर्षा मापवल्या, पण ऑनलाईन मारून घेतले त्यांनी पेमेंट, ऑनलाईन पेमेंट मारली मिनी पण. तर आता अचानक प्लॅन झाला, कुठं जायचा नव्हता, अचानक प्लॅन झाला. बरं, आता घरापासून करू तरी काय, काही काम तर नाही, अख्खा दिवस कंटाळा, धंदा तर काही लावायचा नाही. त्याच्यावर विचार केला की जाऊ बरं आपण खारघरला, आपला इस्कॉन टेम्पल म्हणजे आपला राधाकृष्ण मंदिर, तिथं बरं दर्शन घ्यायला जाऊ. अख्खा दिवस घरांपासून जाऊ, दुसरं काहीच काम नाही. आता वाजल्यानंतर 11:30 वाजल्या, तर आईने फोन कितीला गेला, 10:30 वाजता गेला, सॉरी 10:30ला गेला. अचानक प्लॅन झाला म्हणून. तर कोणच नाही बरोबर, मी हाव किशोरी आहे, दोघाच जण चालले बरं दर्शन घ्या. काही पैसे तर काही खर्च होत नाही आपल्या, गाडीमध्ये पेट्रोल बी फुलं, CNG पण फुलं, अगं 100 रुपयानं जाऊन येईल बस. फक्त राहिला तो टोल भरायचा, फास्टॅग लागलेला त्याच्या कापन तो 50-60 रुपये टोल कापतो तवराच. 60 रुपये जायचा, 20 रुपये यायचा, असं 40 का 50 रुपये कापन, 100 रुपये कापते येऊन जाऊन तवराच. बाकी आम्हाला काही तिकडे जाऊन काही फक्त प्रसाद घ्यायचा यायचा आणि घरा यायचा. चला मग आता जायला निघू. मी हाव, किशोरी हा, यो ह, जरा हस ना, काय बघतो, हसता नाही येत का तुला? हस लवकर. <laughs> विचाराम पडतोय रे, विचाराम पडतोय. हा का बा, हसला हसला ले. चला जायला निघू. चला पोचलो आपले दहिसर टोल नाक्या बोलायला. तर फास्टॅग
चल
झोपला झोपला, चल चल बंद होन, टाइम का करत. चला पोचलो आमचा एक. चला आता लय टाइमपास केला तुम्ही. चला.
हाँ, आप आ गए हो क्या मंदिर उधर?
बघा यो सगळ्यात मोठा हॉस्पिटल आहे कॅन्सरचा, कॅन्सर केअर हॉस्पिटल सगळ्यात मोठा आहे आपला नवी मुंबई खारघर येथे टाटा हॉस्पिटल आहे, टाटा मेमोरियल सेंट्रल. इथं पोरं शिकतात पण सगळ्या गोष्टी इथं सोयी सुविधा उपलब्ध आहेत.
हे आता घरी इथंच आहे, 2 मिनिटाच्या अंतरावर आहे म्हणून याला इथे ईशा आहे ना, ईशा घुस ना. ते आता घरी तर 2 मिनिटाच्या अंतरावरच आहे ना, म्हणून याला इथं आणलेला. मंदिर बघा, एकदम मोठा भव्य दिव्य असा मंदिर आहे. समोरच बघा नजारा बघा, सुंदर अति सुंदर असा नजारा समोरचा. ईशा गेट बंद आहे, इथून एंट्री आहे. बाबू बाबू क्रियांश इकडे बघ, इकडे बघ. हा
चला.
बाबू इकडे बघ. हा हा चला चला. अरे हसलं तो, टिकली बघून तर हसते.
बहुत शान से बेटा, बच्चा लोग बैठता नहीं.
हा हा. चला आतमध्ये एंट्री मारू. चला या, चला चला पटापटा. सकाळच्या 8 वाजता चालू होतं, 12 वाजता बंद होतं म्हणून. या अरे बाबू चला. ही बघा किशोरी आली, जाम हस्ती चालते ती. चला आता हॅलो मंदिरामध्ये पोहोचलेलो आहो. हे बघा समोरच आपले मंदिर आहे, इकडून एंट्री मार. चल रे वरती चल. हे पाया एकदम हाईट आहेत.
खूप झालं ह्यो.
नको, नंतर नंतर बघूया. वरती बघा किती मोठा अख्खा ग्राउंड तसा बनवलेला. केला बंद केला. अरे 12 वाजले आणि लय लवकर दर्शन बंद रे. 12:30 वाजता टाइम होता.
हो दादा, पकड दादा, पकड.
पकड पकड दादाला, पकड पकड पकड. बघा किती फास्ट झाला आता. मंदिर बंद आहे. 12:30 वाजता दर्शन चालू होन, म्हणजे आरती होन. सुंदर असा काम आहे.
आपला का दादा? ये ये ये.
हे बघा, ये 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 ये. अरे
अरे पण हे काय, हे फोटो काढता, फोटो फोटो. हे घे, हे घे, हे घे.
प्रियांश
हे घे, हे घे बाबू, हे घे, हे घे, हे घे.
चला यार बाबा. पाहतो यार.
हा.
देखना नहीं यार, थोड़ी.
गड्डी मिलती है बाजार में.
प्रभुजी, फोटो नहीं अलाउड है, क्यों नहीं सुन रहे?
जय बाप्पा, जय बाप्पा की. ठीक, आता प्रसाद घेऊया. चला काय, मस्त की आमचा दर्शन पण झालंय आणि बाबूचं पण दर्शन झालंय. चला, आता आम्ही मस्त की खाली जातो आणि फोटो वगैरे काढतो. बाबू, दर्शन झाला? जय बाप्पा झाला? चला, आता जाऊ. दादा कुठे गेला? काय बघा, गर्दी बघा किती आहे. कुठून?
इकडून चाल, तिकडून जा, तिकडून.
चला. ओ भाईसाब, मस्त वाटला ना. फोन जमा करूंगा बोलतोय.
चल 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 चल. असती असती. चल चल.
फोटो ले रे.
हा, आई पायऱ्या चढल्या. चल आता वरती. या मग दोन राहिल्या. चल, दोन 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 पायऱ्या.
सोडा ना, चढतो ना तो.
गाईज, यो नजारा बाहेरचा, सुंदर असा नजारा आपल्या समोर. हा समोरच बघा डोंगर आहे, जणू काय तो काही आकार देतोय असं वाटतं. हे समोरचा नजारा बघा. त्या पायऱ्यात कोणाला तिकडे जायचं असेल तर जाऊ शकता. आता मग इथूनच खालतून खाली लगे रस्ता उतरायचा आणि जायचं. बघा, बाहेरचा नजारा तुम्हाला दाखवता. आपण का हा आपण दुसरी मधल्या अरे याही वरती बी आहे. चला, ग्राउंड फ्लोअरला जाऊ.
नाही होत.
हे लिहिलं ओनली सिटीजन.
नाही.
दर्शन करून झालेला. दर्शन तर जाम भारी झाला, जाम म्हणजे जामच भारी झाला. कुठली गर्दी नाही, कुठल्या म्हणजे गर्दी होती पण धक्काबुक्की कुठलीच झाली नाही. आवडा भारी दर्शन, एक नंबर, डायरेक्ट समोरासमोर दर्शन होता. तर ते फक्त व्हिडिओ काढा नव्हता होते, ते एकदा मूर्तीचे जवळ येऊन नका काढू, मूर्तीचे लांबून तुम्ही व्हिडिओ काढा तर पर काही प्रॉब्लेम नाही बोलतो. फक्त एक तर जवळ येऊन व्हिडिओ काढू नका आवराचं. तर झाला सगळा एकदम व्हिडिओ पण करलेला, तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. जास्ती लांब नाही, जवळ जा खारघरला. आता तुम्ही ज्याचा बघला असेल कॅन्सरचा दवाखाना, हॉस्पिटल, सगळ्यात मोठा हॉस्पिटल कॅन्सरचा, त्याच्या त्या बाजूला गुरुद्वारा, गुरुद्वाराच्या थोडा पुढं येला का लगेच राईट मारायचा, सॉरी लेफ्ट मारायचा. इथं जा. तर आता जायला निघल्या, सगळीच जण रेडी आहो. चला आता जायला निघू.
नाही, डायरेक्ट रस्त्यावर
हे बघा आकाशने आणलेला त्याच्या मित्राला.
नाही, ते इथंच असतात.
इथंच असतं. हा सॉरी, इथं
हा, ते म्हणजे मंदिराचं म्हणजे काय काय ते आशीर्वाद करायसाठी इथंच असतात. मी कधी यायचं असलं ना, मी यालाच कॉल करतो.
इथंच हा. चला या प्रसाद खायला या. मस्त प्रसाद इथं आहे बघा. जशी तुम्ही एंट्री माराल 1 वाजता गेट बंद होतं, लगेच 4 वाजता ओपन होऊन तो. तर आम्ही तिघाही घेतलेला मस्त प्रसाद. हे ते पॅन्ट खाली का, हे बघा, ही पण खातं, बाबूला खावतो पहिले.
घे घे.
बस बस.
या यानी बघ कसनी आणली,
तिचं नका देऊ दो.
त्याने खातं दिला म्हणून सगळाच जेवण होता, तो दुसऱ्यांदा खाता
अरे नाही, वहिनीसाठी आणले.
वहिनीसाठी आणली. ही बघ, हिचा अजून खपय नाही, मग तू म्हणतो वहिनी चप खा सगळा.
हा, मग त्यांच्या टाकले ना ते. हा, चप नाही बरोबर, तेवढं नाही खाणार.
या बाई बघा, याला चणे खावता. अरे चणे खपला. दर्शन करून पण झालेला आणि प्रसादाचा लाभ पण आपण घेतलेला. तर आता तुम्हाला दाखवता बाजूला आपली बघा सेंट्रल गार्डन आहे, सगळ्यात मोठा जो सेंट्रल गार्डन आहे. किती एकरमध्ये ते मला पण माहीत नाही. जाम मोठा, जाम म्हणजे जामच मोठा, नजर फेकवा नाही आवरा मोठा गार्डन आहे. मी असं सांगतो 100 एकर पण असू शकतो माझ्या अंदाजाने, कारण की जागाच तवरी ती. चला आता ही गाडी आपली इथं उभी आहे. चला तर या पोचलो घरा. दुपारचं वाजलं पुरा पुरं जेला बाहेर झाला.
एक पण ठेवलं.
दुपारचं वाजलं पुरं, किती वाजले रे? 2 वाजलं. या चला या चहा प्यायला या. मस्त गरमागरम चहा ठेवू बरं. बस मस्त चहा ठेवलेला, मसाला टाकली चहाचा मसाला, तर साखर बुक्की सगळा टाकून झालेला. चहापत्ती म्हणजेच बुक्की म्हणजे चहापत्ती, आम्ही बुक्की बोलतो, टाकलेला मस्त. हे बघा चहाचा मसाला आहे असं गरमागरम. चला हवा जसा लागेल तिशा लगेच ओढाचा, लगेच टाकायचा, त्यामुळे सगळा हातामध्येच ठेवलेला. वाजलं 4:30 वाजलेला, 4:30 म्हणजे 4:45 वाजलेला. तर आता उठल्या, जसा आलो 2 वाजता झोपलो, सगळी तिघा बी झोपून गेलो. तर आता उठल्या तर मस्त गरमागरम चहा ठेवलेला मी, तर मस्त पिऊन जिता आणि पहिले बर्फाळा जाता बरोबर भाणाचा. उद्या मंगळवार आहे, उद्या माळ येईन, त्यासाठी पहिले बरोबर भाणून जिता. जास्ती अजून टाईम झाला एकदा 5:30 वाजले, 6 वाजले का मग कशी ट्रॉफिक व्हायची चालू होतं, त्याच्यामुळे सगळा बरं आता झाणून ठेवता. बाबू आहे मस्ती करतं ना, बघा कसा वाजवतं, आवाज येतं इथं त्याला डमरू आहे एक बारीकसा then बरं मगशा वाजवाला, तो तुम्हाला दाखवीन मी वाजवताना. तर आता पहिले इच्छा चहा पिताना जायचं का या मस्त गरमागरम चहा घेतलेला, ते शेव टाकले, मस्त पिऊन घेता.
दादू बर्फ उतर रहा है, बहुत बारी अकेला ही उतर रहे ये वो यो.